Ayodhya Ram जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने द्वारकामाई बिल्डकॉन यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा अयोध्येत होत आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार nashik येथील नागरिकांना होता येत नसले तरी nashik येथील उंटवाडी रोड nashik येथील श्री दक्षिणमुखी हनुमान भक्त प्रतिष्ठान यांच्याकडून ayodhya Ram जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने द्वारकामाई बिल्डकॉन यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीराम मंदिर तसेच श्री ramlalla प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील यावेळी करण्यात येत आहे. दुपारी सामूहिक रामरक्षा, सामूहिक आरती, रामकीर्तन अशी विविध कार्यक्रम संपन्न होत आहे. यावेळी द्वारकामाई बिल्डकॉनचे चेअरमन विजय गोसावी, डायरेक्टर विशाल पाटील, दीपक गायकवाड, विपुलभाई मेहता, मनीष निकुम, जहीर शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
जय श्रीराम. आज पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये एक जल्लोष आहे आणि खऱ्या अर्थाने ही आपल्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे की पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपण साक्षीदार आहोत की आपल्या समोर आज प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये एक मंदिरचं निर्माण आज होत आहे आणि त्या अनुषंगाने आज संपूर्ण भारतातच नव्हे तर जगभर जगभरामध्ये आज श्रीरामाचा जयघोष आणि पूर्ण मंत्रमुग्ध करून टाकलेला आहे. तर आज आपल्या नाशिककरांच्या साठी ही खास गोष्ट आहे की प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आज दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये आम्ही सगळेजण एकत्रित येऊन एक कार्यक्रम करत आहोत आणि त्याच्यासाठी आज सकाळपासून पूर्ण नाशिककर, पूर्ण जे भाविक आहेत प्रभू रामचंद्रांचा जयघोष करत श्रीरामाच्या पवनपुत्र हनुमानाच्या दर्शनासाठी आज इथे सगळे येत आहेत आणि त्या निमित्ताने आज द्वारकामाई बिल्डकॉन तर्फे एक महाप्रसादाचं सुद्धा एक खूप मोठं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि सगळ्यांमध्ये प्रचंड मोठा असा उत्साह आहे. तर पुन्हा एकदा जय श्रीराम.
मी सगळ्यांना नाशिककरांना जय जय श्रीराम
जय श्रीराम.
आणि सगळ्यांना नमस्कार घालतो. आपल्याला हा पाच वर्षाचा लढाईनंतर आपल्याला अ, अ, मोदी श्री श्री मोदी साहेबचा अ, सगळ्या प्रयत्नाने, bjp भाजपच्या प्रयत्नाने आपल्याला हा योग आलेला आहे. राम मंदिरचं बनवायचं, अयोध्येमध्ये राम मंदिर आपण बनवतो आणि त्यांच्या प्राणप्रतिष्ठा ramlalla ची करतो करत आहोत. आपण सगळं भारतीय खूप अ, भाग्यशाली आहोत आणि आमचं द्वारकामाई बिल्डकॉन तर्फे आपण अ, अ, महाप्रसादचं आयोजन केलेलं आहे. तर सगळ्यांनी महाप्रसादचा आनंद अ, लाभ घ्यावा आणि फक्त आणि फक्त मोदी साहेबमुळे हा आपल्याला असं चांगला दिवस आपल्याला लाभलेला आहे. त्यामुळे मोदी साहेबाच्या मोदी साहेबाच्या जय
या ठिकाणी तसेच त्याचप्रमाणे भारताचे पंतप्रधान, लोकप्रिय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांनी जे अभियान राबवलंय आणि संपूर्ण देशामध्ये हिंदू समाजाला जागृत केलंय आणि एक नवं चैतन्य घडवलंय आणि सगळ्यांच्या आकांक्षा त्यांच्यावर आहेत. संपूर्ण जगामध्ये भारताची मान उंचावलेली आहे आणि त्यांना आणि त्यांचे हात बळकट करण्याकरिता आपण सगळ्या मिळून आपण आपल्या धर्माचं, आपल्या संस्कृतीचं रक्षण करणं गरजेचं आहे. म्हणून त्यांच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण स्वयंस्फूर्तीने सहभागी होणं अत्यंत गरजेचं आहे, अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.